नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती Avi somase dalimbfarm या चॅनलवरती. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण एक खोड पद्धत सहा वर्षी बाग याला आपण शेणखत टाकणार आहे आणि बहुखोड प्लॉट अकराशे झाडांचा प्लॉट याला पण आपण शेणखत टाकणार आहे, ते तुम्ही नक्की पहा. हे बघा, आज लेबर आलेले आहे, एक दहा जण आलेले आहेत आणि दोन ट्रॅक्टर आहेत. एक ट्रॅक्टर आत गेला आहे शेणखत टाकण्यासाठी आणि हा दुसरा ट्रॅक्टर आहे. दोन ट्रॅक्टरना आपण दरवर्षी शेणखत टाकतो. दोन ट्रॅक्टर असल्यावर कसं ज्या म्हणजे लवकर फास्ट काम उरकतं दोन ट्रॅक्टर असल्यामुळे. हे बघा, शेणखत काय झालं, थोडा वल्ला आहे. वल्ला असल्यामुळे आपण काय करणार आहे, शेणखत टाकल्यानंतर आपण एक त्याला एक पंधरा दिवस सूर्यप्रकाश भेटला पाहिजे त्या शेणखताला. आपण थांबणार आहे पंधरा दिवस. हा आपला अकराशे झाडांचा प्लॉट कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याकडे डाळिंबाचे रोपे आहेत, ज्यांना कोणाला डाळिंबाच्या रोपाची गरज आहे त्यांनी मला अवश्य कॉल करा. आय डीमध्ये आपला नंबर आहे, नाहीतर माझा नंबर घ्या त्र्याऐंशी झिरो आठ वीस त्रेपन्न तीस. हे बघा, असे कॅरेट आपण दीडशे कॅरेट गोळा केलेले आहेत. ह्या ट्रॅक्टरमध्ये साठ कॅरेट, त्या ट्रॅक्टरमध्ये सा साठ कॅरेट, म्हणजे हे हा ट्रॅक्टर गेला की दुसरा लगे ट्रॅक्टर येणार, तो ट्रॅक्टर आला की हा ट्रॅक्टर लगे भरून जाणार. यासाठी आपण दोन ट्रॅक्टर गोळा करतो. आपण एका झाडाला यानी की दोन झाडामध्ये एक कॅरेट शेणखत टाकणार आहे, यानी की प्रत्येक झाडाला एक कॅरेट शेणखत. आणि इथून पुढे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. आणि इथून पुढे आपलं जे नियोजन आहे यानी की फवारणीचं म्हणा आणि यानी की डोसचं म्हणा, हे आपण शॉर्टला व्हिडिओ टाकणार आहे. आणि आज आज जर माझी फवारणी असेल तर मी शॉर्टला व्हिडिओ टाकणार आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर मला सबस्क्राईब करा. हे बघा, लेबरचं काम चालू आहे. लेबर हे सकाळी नऊ वाजता आले आहेत, नऊ ते दोन काम करतात लेबर आमच्या इकडे. नऊ ते दोन काम असते, सहाशे रुपये हजेरी असते. तुमच्याकडे कसं असते कमेंटमध्ये नक्की सांगा. असे कॅरेट गच्च भरून ठेवले आहेत. दुसरा ट्रॅक्टर येणार आणि हे कॅरेट घेऊन जाणार.
ह्या टेलरमध्ये साठ कॅरेट बस बसतात. हे मोठे कॅरेट आहेत आपल्या डाळिंबाला जे असतात का वीस किलोचे, ते कॅरेट आहेत. आणि इथून खत आपण खाली घरापाशी नेणार आहे सिंगल खोडाला. हे बघा, हा सिंगल खोडाचा प्लॉट, दोन्ही झाडा हो कॅरेट प्रत्येक झाडामध्ये आणि दोन्ही झाडामध्ये आपण एक कॅरेट टाकला आहे. याला सूर्यप्रकाश भेटला की चांगला हडकतो. एक दहा ते पंधरा दिवस आपण तसंच ठेवायचं. ते आपलं तिकडं घर, सिंगल खोडची बाग, सहा वर्षाचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले ही रेस्टची कामं चालू झाली आहेत. आपण बाग धरायच्या आधी तीन महिने शेणखत घालतो, शेणखत, बेसल डोस, जे जे आपल्याला काय काम करायचं ते आपण बाग धरायच्या आधी तीन महिने करतो, तेव्हाच आपल्याला त्याचं आपल्याला चांगलं फळ भेटणार आहे. नाहीतर उगं बाग धरायची म्हणून आज इथरेल, आज पाणी, आज औषध, आजपासून तसं होत नाही. आपण रेस्ट पिरियडमध्ये जे काम करतो त्याचा आपल्याला उपयोग बाग धरल्यानंतर भेटतो. यानी की तीन महिने आधी काम करायचं, तीन महिने काम कंप्लीट झालं की मग पानगळ मारायची, मग पहिलं पाणी सोडायचे, तिथून आपलं काम चालू झालं. बघा मग व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
थांब गे, हात काही लावर तू.
धाव सरळ. आणि हा आपला प्लॉट आहे बहुखोड झाडाचा, अकराशे झाडाचा प्लॉट आहे हा. याला पण आपण एक दुसऱ्या पिका झाड आहे, याला पण आपण एक एक कॅरेट टाकणार आहे. याला पसरून घ्यायचं परत. कसा वाटला शेणखत तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे टाकायचा शेणखत प्रत्येक झाडाला एक कॅरेट. अजून आपल्याला बाग धरायला तीन महिने टाइम आहे, टायमिंग आहे. आणि इथून पुढे आपण अजून पुढल्या आठवड्यात आपण स्प्रे चालू करणार आहे, ते बी तुम्हाला मी नक्की सांगतो शॉर्टला. आणि आपली ही व्हरायटी आहे भगवा, आपल्याकडे दुसरी कोणती जात नाही. आपल्याकडे दोन हजार पाच पासून जो जुना भगवा हीच व्हरायटी आहे. आपण दुसरीकडे दुसरी आपण यानी की दुसरी व्हरायटी आपण लावलीच नाही. आपल्याकडे फक्त एकच व्हरायटी आहे दोन हजार पाच पासून. आणि पुढे एक अजून एक यानी की दोन तीन दिवसांनी एक अजून एक व्हिडिओ अपलोड करतोय, तर तुम्ही नक्की पहा की आपण व्हिडिओ कशावर बनवणार आहे की आपल्या सिंगल खोडाने ह्या वर्षी ॲव्हरेज किती दिलं, बहुखोड झाडांना ॲव्हरेज किती दिलं आणि ह्या वर्षी आपल्याला उत्पन्न किती भेटले, याच्यावर आपला व्हिडिओ असणार आहे, ते तुम्ही नक्की पहा. यानी की लई जणांचे कॉल येत होता, दादा तुमचं सिंगल खोडाचं ॲव्हरेज काय भेटलं आणि बहुखोडाचं ॲव्हरेज काय भेटलं, याच्यावर नक्की व्हिडिओ बनवा. मी म्हणलं हो नक्की बनवतो. काय असते मला काम असल्यामुळं मी जरा वेळ लागतो मला व्हिडिओ काढायला, बनवायला, ते सोडायला.
हे परत आपण असं थोडं साईडला सरकून घेणार आहे वायरच्या साहाय्याने.
आणि हा शेणखत इकडून इकडं असं दोन्ही मिळून मध्यभागी पसरवा, झाडाच्या झाडापासून एक दोन फुटावर इकडं आणि इकडून दोन फुटावर. ही लागण आहे अकरा बाय सातची.